हिंदूराष्ट्र सेनेच्या वतीने हिंदू एकता मेळावा आयोजित करण्यात आले आहे. या मेळाव्यात हिंदूराष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष इंदू तेजसूर्य धनंजयभाई देसाई यांची उपस्थिती राहणार आहे. बुधवार दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता लोटस मंगल कार्यालय, अशोक चौक, चिप्पा मार्केट शेजारी होणार असल्याची माहिती संयोजकांनी दिली आहे.
जय श्रीराम. येत्या नऊ ऑक्टोबर रोजी हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने भव्य हिंदू मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्याचा उद्देश येणाऱ्या विधानसभेत सर्वसामान्य हिंदुत्ववादी कार्यकर्ता विधानसभेत गेला पाहिजे, हे उद्देश घेऊन आपण मेळावा आयोजित केलेला आहे. सावरकर, स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणायचे, हिंदू हिताचे राजकारण आणि हिंदूंचे सैनिकीकरण हे झालं पाहिजे, हे विचार घेऊन हिंदू राष्ट्र सेना काम करत असते. याच विचाराने जे देवदेव धर्मासाठी काम करतात, लँड जिहाद, लव जिहाद, वक्फ बोर्डच्या विरोधात काम करतात, अशा व्यक्तीलाच आपण विधानसभेत पाठवण्यासाठी, एक हिंदू द- दबावगट निर्माण करण्यासाठी हा मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यात प्रमुख मार्गदर्शन हिंदू राष्ट्र सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री धनंजयभाई देसाई यांच्या प्रमुख मार्गदर्शन लाभणार आहे. सोलापूरकरांनो, आपण जात पात पक्ष संघटना बाजूला ठेवून एक हिंदू म्हणून एक दबावगट निर्माण करण्यासाठी या मेळाव्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहा. मी रवी गोने, हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने आपल्याला विनंती करून सांगतो की एक हिंदूंची ताकद निर्माण करूया. आपल्या सोलापुरात बांगलादेशसारखा स्थिती सोलापुरात निर्माण होऊ नये असं वाटत असेल तर हिंदूंनी एकमताने आपण या कार्यक्रमात उपस्थित राहूया की हिंदूंची दबावगट निर्माण करूया. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
अखिल भारत पद्मशाली संगम संचलित पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संगम आयोजित पद्मशाली समाज बांधवांचा भव्य अधिवेशन रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संपन्न होणार आहे. तरी सर्व पद्मशाली समाज बंधू भगिनी, युवक युवती जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून पद्मशाली समाजाची एकता व भवितव्याकरिता सहभाग नोंदवून अधिवेशन यशस्वी करावे. आपले विनीत पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली संघम, पद्मशाली ज्ञाती संस्था सोलापूर, पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली युवजन संघम, पश्चिम महाराष्ट्र पद्मशाली महिला संगम व समाजातील सर्व संस्था व संघटना, समस्त पदाधिकारी, निमंत्रित सदस्य व कार्यकारी सदस्य. स्थळ राणा बोंबड्याल मंगल कार्यालय, श्री मार्कंडेय शॉपिंग सेंटर, गांधीनगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. वेळ सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा पर्यंत.